मुरूम ग्रामीण रुग्णालयात जागतिक कर्करोग दिनानिमित्त जनजागृती. मुरुम, तारीख पाच. येथील ग्रामीण रुग्णालयात दिनांक चार वार मंगळवार रोजी जिल्हा शल्य चिकित्सक, जिल्हा रुग्णालय धाराशिव, डॉक्टर धनंजय चाकूरकर यांच्या सूचनेनुसार व ग्रामीण रुग्णालय मुरुमचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर एम एम अर्दाले यांच्या मार्गदर्शनाखाली जागतिक कर्करोग दिन साजरा करण्यात आला. यावेळी एन एन सी डी समुपदेशक सुजित जाधव यांनी मौखिक कर्करोग, स्तन कर्करोग, गर्भाशय कर्करोग या आजाराचे लक्षण व शासकीय सुविधा याविषयी माहिती देण्यात आली. यावेळी रुग्णालयातील डॉक्टर आदिती पलमटे, डॉक्टर जी एल कांबळे, सचिन तेगाडे, विजयकुमार भोसले, रवी लोहार, शिल्पा हिरवे, शीतल सुरोशे, राजश्री जाधव, पूजा जाधव, रत्नदीप भोस घोसले व रुग्णालयातील सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.